उपमुख्यमंत्री अजित पवार दोन दिवसांच्या beed जिल्हा दौऱ्यावर आहेत. आज अजित पवारांनी सकाळी पावणे सहा वाजताच आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. beed जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात बांधकाम सुरू असलेल्या महसूल भवनाची देखील पाहणी केली. दरम्यान कंत्राटदाराला खडसावत इथे चुकीचा प्रकार चालणार नाही, कोणाला काहीही काम द्यायचं नाही. राज्याला आम्ही अकराशे ते बाराशे कोटींचा निधी दिलाय.
किरकोळ ना हे कल्याणराव येत नाही.
तुम्ही जर चांगलं काम केलं नाही तर ब्लॅकलिस्टमध्ये टाकू. तुम्ही माझ्या हाताखाली काम करत आहात, इथे चुकीचे प्रकार चालणार नाहीत, अशी तंबी या कंत्राटदाराला अजित पवारांनी दिली.
मला अजिबात काम चालणार नाही. त्या वॉल पासून सहा मीटरचं जायचं, वीस फूट, आणि बिल्डिंगचा एंड वीस फुटात आला पाहिजे.
अजित पवारांच्या दौऱ्यादरम्यान प्रशासकीय अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं देखील चित्र सकाळपासून दिसून आलंय.
पुढं आम्हाला वाटलं तर, कारण काय जेवढं बिल्डिंग मागे येईल फायनल झालं. अरे contractor कोण? तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला ब्लॅकलिस्टच टाकतो. तुम्ही contractor आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय. इथं पूर्वीचे प्रकार चालणार नाही. कुणाला काही पैसे द्यायचं कारण नाही, समजलं?
ठेवा ना, ठेवा ना, मोबाईल ठेवा. काय पत्रकार.
फायनल झालं.